नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची रेसिपी काय आहे तर ते आजच्या ब्लॉगला दाखवायची आपल्याला. तर मित्रांनो, आपण आज हुलग्याचं बेसन करणार आहे, तर फार जुन्या पद्धतीवर करणार आहे. तर ते बनवायचं कसं जुन्या पद्धतीनं, तर ते आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. चला चला आता कढई ठेवून घेणार आहे आपण. पीठ कालून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण मसाले पण टाकून घेणार आहे. हळद पण टाकू मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मस्त असा जुन्या पद्धतीवर बेसन करायचे आपल्याला. तर मित्रांनो, आपण मीठ पण टाकून घेणार आहे, मीठ. तर मित्रांनो, पहिले लोक खलबत्ता नसायचं, काहीच नसायचं, तर ते असे तांबे तांबे असे पुसून घ्यायची आणि हे लसूण लसूण असं एका प्लेटमध्ये बारीक करून घ्यायची. प्लेट म्हणजे जुनी लोक ताट म्हणायची, त्याच्यात अशी बारीक करून घ्यायची. तुम्ही बघू शकता. तर आपण बारीक करून घेतलं आहे, असं असं मस्त आता बारीक करून घेतलं आहे. तर मित्रांनो, पहिली नदीची अशी ठिकरी राहायची, तर तुम्ही बघितली असेल ती नदीची, कोणा बघितली कोणा नाही बघितली, तर ती ठिकरी आपण तापात टाकली, तर ते आता आपण काढून घेणार आहे. हा, भरपूर असे लाल झाले, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता भरपूर असे लाल झाले. तर आपण तेल पण त्या करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशी पळीमध्ये घ्यायची, म्हणजे चमचा म्हणायचे बुवा, पहिली पळी नव्हती कोणाला माहीत नाही का. तर तुम्ही पाहू शकता ते लसूण असं याच्यावर ठेवायचं आणि तेल घ्यायचं.
तुम्ही बघू शकता मस्त असा वास आला, मस्त असे ठिकरी बसणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आपण तेल पण टाकले आणि आपण आता ठिकरी देणार आहे. तर तुम्ही बघू शकता बेसनाला मस्त असे फोडणी बसणार आहे मित्रांनो. मस्त असं बेसन होणार आहे. तर मित्रांनो ह्यो जुना हुलग्याचा बेसन, हुलग्याचा बेसन म्हणायचे. तर मित्रांनो जुन्या पद्धतीने असे बनवायचे बेसन. तर व्हिडिओ कसे झाले मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. नवीन नवीन अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो आजची रेसिपी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक सबस्क्राईब द्या. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.